नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षामध्ये जे रस्ते अपघात घडत आहे, त्या अनुषंगाने वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडून जनतेला ट्रॅफिक नियमाचे आवाहन, त्याचबरोबर हेल्मेटच्या वापरण्याबद्दल जे आवाहन आहे ते सातत्याने देण्यात आले होते. तरी देखील मोठ्या प्रमाणात अपघात, रस्ते अपघात वाढत असल्यामुळे व त्यामध्ये जे फॅटल ॲक्सिडेंट्स आहे आणि फॅटॅलिटीज आहे ते वाढत असल्यामुळे पुन्हा एकदा सर्व नंदुरबारकरांना नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे खूप कणकणीत आवाहन आहे. आपण सर्व लोक आपली सुरक्षासाठी व आपले परिवारांची सुरक्षतासाठी नक्की चांगले हेल्मेटचा आपण परिधान करा, त्याचा वापर करा. दुचाकी चालवत असताना कधीही हेल्मेटच्या वापरण्यामुळे होणारे जे काही किरकोळ ॲक्सिडेंट्स आहेत त्यामध्ये आपल्याला इजा न पोहोचता आपण सेफली त्या ॲक्सिडेंटमधून बाहेर पडू शकतात. मागील कालामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2024मध्ये एकूण 169 ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्यामध्ये दुर्दैवाने 192 लोकांचे जीव गेले आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी 185 ॲक्सिडेंट झालेले आहे. त्यामध्ये 202 लोकांचे जीव गेलेले आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सर्व जे नंदुरबारकर आहे, सर्व नागरिक आहे, त्यांना आमच्या कणकणीत पुन्हा एकदा आवाहन आहे, आपण हेल्मेटचा परिधान करा, हेल्मेटचा वापर करा व आपला आणि आपली परिवाराची जी सुरक्षता आहे ते निश्चित करा. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून हेल्मेटच्या बद्दल खूप कडक कारवाई करण्यात येईल आणि जे कोणी ट्रॅफिकचे नियमाचा उल्लंघन करत आहे, त्याचबरोबर हेल्मेटचा वापर करत नाही, असे सर्व लोकांवर आम्ही जे प्रचलित कायदा आहे त्या अनुषंगाने सक्त कारवाई करणार आहे. सर्वांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावा. आपली सुरक्षासाठी व आपल्या परिवारांची सुरक्षतासाठी नक्की हेल्मेटचा वापर करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.